भगवान बिरसा मुंडा यांनी वयाच्या 25व्या वर्षी ब्रिटिश राजवटीच्या विरोधात क्रांतीची मशाल प्रज्वलित करून आदिवासींच्या स्थितीचे देशातच नव्हे तर संपूर्ण जगाचे लक्ष वेधण्यासाठी महत्त्वपूर्ण अशी कामगिरी केली. ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडणाऱ्या आदिवासी जननायक बिरसा मुंडा यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची भव्य मिरवणूक सोमवारी चिंतामणी चौक ते ठाकूरवाडी बदलापूर गाव अशी काढण्यात आली. मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून शहरातील एक ऐतिहासिक निर्णयाची पूर्तता लवकरच होणार आहे. बदलापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक याआधी उभारण्यात आले आहे आणि आता लोकनायक बिरसा मुंडा यांचा भव्य पुतळा उभारावा अशी संकल्पना आमदार किसन कथोरे यांनी मागील वर्षी केली होती. भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त येत्या 15 नोव्हेंबर 2025 रोजी या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून आचारसंहिता लागल्यास भगवान बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याचा अनावरण कार्यक्रम त्यानंतर करण्यात येईल अशी शक्यता आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, भाजपा बदलापूर शहर अध्यक्ष किरण भोईर, माजी नगरसेविका रुचिता घोरपडे, रती पातकर, निशा घोरपडे, सागर घोरपडे, अवधूत पिसेकर, विराज देशमुख, कॅप्टन पराग पातकर, बंटी म्हस्कर, प्रवीण चौधरी, अक्षता पिसेकर, दमयंती पवार आणि इतर मान्यवर व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश भगत, Aapla Bharat News, बदलापूर. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.